बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
साठव्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात कोल्हापूरच्या गाभ या मराठी चित्रपटास दोन पुरस्कार. कोल्हापूरच्या रांगड्या मातीतला विषय घेऊन याच मातीत इथल्याच कलाकारांनी निर्माण केलेल्या गाभ या चित्रपटाने साठव्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात दोन पुरस्कार पटकावले. गाभ या चित्रपटाला कै दादा कोंडदेव ग्रामीण प्रश्न हाताळणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांना कै अनंत माने ग्रामीण प्रश्न हाताळणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक असे दोन पुरस्कार प्राप्त झाले. वरळी, मुंबई येथे झालेल्या दिमाखदार सोहळ्यात दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांना ज्येष्ठ निर्माते दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते आणि निर्माते मंगेश गोटुरे यांना प्रख्यात निर्माते दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले.